ते श्री वाघ, खंडागळे, फुलाणे, खरसे, शेलार, चौधरी, माळी, सोनटक्के, गायकवाड, ससाणे एक ट्रॅप लावला आणि या ट्रॅपमध्ये 3 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये LCBचा स्टाफ आमचा यशस्वी झाला, ज्याच्यामध्ये राहुल सिंग कलानी, अक्षय सिंग कलानी आणि आकाश सिंग जुनी अशा 3 लोक पोलिसांना मिळाले. त्यांच्याकडे एकूण 8 गावठी कट्टे आणि 10 जिवंत काडतुसं असा ऐवज मिळाला. ही अलीकडच्या काळात अहमदनगर जिल्ह्यातली सर्वात मोठी कारवाई आहे. जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र वापरून दरोडे असतील, मारामारी असतील, खुनासारखे प्रकार असतील, याच्यामध्ये काही लोकांचा सहभाग दिसून असल्याने याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे, LCB यांना आदेश दिलेले आहेत. मला वाटतं पुढच्या कालावधीमध्ये आणखीन अशा प्रकारचे शस्त्रास्त्र शोधण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. ज्या ज्या लोकांच्या विरुद्ध यापूर्वी अशा प्रकारचे गुन्हे आहेत या सर्वांच्या घरझडत्या आणि त्यांच्याकडं तपासण्यासुद्धा यापूर्वी झालेल्या आहेत. माझं नागरिकांना आव्हान आहे की असं कुठल्याही प्रकारचं अवैध शस्त्र विकत घेणं, बाळगणं, ठेवणं, विकणं हे प्रतिबंधित असून याच्यामुळे गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल होऊन कारवाईला आपण पात्र व्हाल. ज्याला कोणाला या संदर्भातली जी काही माहिती आहे त्यांनी पोलिसांच्याकडे द्यावी किंवा ही माहिती असून सुद्धा न देणं.